आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल आपल्याकडे असा रिपोर्ट झाला. या ठिकाणी गुरु गणेश नगर या ठिकाणी राहणार, या सोसायटीमध्ये राहणारी एक महिला आहे, एकटीच राहते. वय आहे त्यांचं आहे साधारणतः 75 वर्ष. त्यांचं नाव आहे कमल संपत घुले. त्यांच्या त्या घरी त्या एकट्याच राहत होत्या. त्यांचा मुलगा नागपूरला राहतो, त्यांची मुलगी पण कोथरूडच्या भागात इतर भागात राहते. परंतु काल त्या सोसायटीतल्या काही लोकांनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी एक जळाल्याचा वास येतो. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले असता त्या घराला आतून कडी लावलेली होती, लॅच लावलेला होता आणि आत गेल्यानंतर ती महिला मृतावस्था आपल्याला मिळून आली. त्या ठिकाणी या घटनेमध्ये त्या घरामध्ये काही ऑइल पडलेलं दिसलं, काही वाद दिसली, काही हे पण दिसते. प्राथमिक तपासामध्ये याच्यामध्ये ॲक्सिडेंटल सुसाईड असे केस वाढते, परंतु याच्यामध्ये घटनास्थळावर आपण पूर्ण आयकार, फॉरेन्सिक एक्सपर्ट्स, फायर ब्रिगेडची गाडी आणि इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर ह्या सगळ्यांचा तपास करून नक्की ही घटना कशामुळे झाली याच्यामध्ये पोलीस तपासांती ते निष्पन्न करतील. परंतु याच्यामध्ये कुठलाही घातपाताचा प्रकार दिसत नाही, तशी शक्यता पण या ठिकाणी दिसत नाही. परंतु घटना आत्महत्या आहे की ॲक्सिडेंट आहे याच्याबद्दल पोलीस तपासामध्ये नंतर निष्पन्न होईल.
त्या घरामध्ये एकट्याच
तपास आता प्राथमिक माहिती अशी आहे, तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्याप्रमाणे त्या पोलीस तपास पुढचा करतील, परंतु घातपाताचा कुठलाही प्रकार याच्यामध्ये दिसून येत नाही.